हॅलो, नमस्कार, Mi Amruta. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदी जावो अशीच प्रार्थना करून आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर घरामध्ये यापैकी कुठलीही एक चांदीची वस्तू जर का तुम्ही घरामध्ये ठेवली तर तुमची तिजोरी ही कायम पैशांनी भरलेली राहील. आणि जर का कुणाचं लग्न जमण्यास अडथळे येत असतील, विवाह जुळण्यास काही अडचणी येत असतील, काही कुंडलीमध्ये दोष असतील तर त्यांनी चांदीची ही एक वस्तू परिधान करायची आहे. ती मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कुठल्या वस्तू माता लक्ष्मीला आकर्षित करतात चांदीच्या, त्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे. चांदी ही आपण कायम एक सुशोभनाची वस्तू, सुशोभित वस्तू, अँटिक पीस किंवा एक इन्व्हेस्टमेंट म्हणून घरामध्ये आणतो. पण ह्याच चांदीच्या वस्तूनं आपल्या घरामध्ये बरकत येते. तर त्या कुठल्या वस्तू आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे आजचा व्हिडिओ विशेष महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आणि पहिल्यांदाच तुम्ही माझा आवाज ऐकत असाल आणि आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असेल नवीन, तर आपला व्हिडिओ जर का आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चांदीच्या वस्तू ह्या स्वतःकडं धन, पैसा, समृद्धी खेचून आणतात असं म्हटलं जातं. आज अशाच काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या वस्तू तुम्ही तुमच्या दुकानामध्ये, तिजोरीमध्ये, घरामध्ये किंवा तुमच्या लॉकरमध्ये जर का तुम्ही त्या वस्तू चांदीच्या ठेवल्या तर नक्कीच तुमचं भाग्य हे बदलणार आहे. तुमच्या तिजोरीमध्ये नेहमी पैसा राहणार आहे व त्याचबरोबर तुम्ही लवकर श्रीमंत आणि धनवान व्हाल. तर ह्या वस्तूंमुळं तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि जीवनामध्ये स्थैर्य आणण्याचं काम करतात. तुम्हाला माहीत आहे का, चांदीच्या वस्तू नेहमी पैशाला आकर्षित करत असतात. म्हणूनच भविष्यामध्ये तुमच्याकडं पैसा हा नेहमी आकर्षित होणार आहे. तसंच तुमच्या जीवनामध्ये जर कोणत्याही प्रकारची दुर्घटना किंवा वाईट प्रसंग, अपघात घडणार असेल तर ती घटनासुद्धा या चांदीच्या प्रभावामुळे घडत नाही. चांदी हे चंद्रमाचं कारक आहे. जर का तुम्ही तुमच्या अंगावर चांदी परिधान करत असाल तर तुमच्या कुंडलीमधला चंद्रमा हा व्यवस्थित होतो, त्याचे दोष हे नाहीसे होतात, आपलं डोकं शांत होतं. चांदी आणि चंद्रमा हा शीतल धातू आहे, त्यामुळं चांदीच्या वस्तू आपल्या घरामध्ये जे भांडणं होतात ते वाद उद्भवत नाही. एवढ्या शक्तिशाली वस्तू या चांदीच्या आहेत. या वस्तूच्या फक्त असण्यानंच आपल्या जीवनामध्ये आनंद भरून जातो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. जर का आपल्या कुंडलीमध्ये कोणत्याही प्रकारचा दोष असेल तर तो सुद्धा या चांदीच्या वस्तूंमुळे दूर होतो. चला तर मग जाणून घेऊया नेमक्या कोणत्या वस्तू आहेत चांदीच्या ज्या की तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. सगळ्यात पहिली चांदीची वस्तू म्हणजे चांदीचा एक चौकोनी तुकडा किंवा पत्रा, अगदी 1 इंचाचा असला तरी चालेल. जर तुम्हाला चांदीचा तुकडा उपलब्ध झाला तर तो अवश्य तुमच्याजवळ ठेवायचा आहे. हा चांदीचा तुकडा तुम्हाला सोनाराच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होतो. ज्या व्यक्तींना आपल्या उद्योगधंद्यात, व्यवसायामध्ये आणि करिअरमध्ये प्रगती करायची आहे अशा व्यक्तींनी हा चांदीचा तुकडा जर का आपल्याजवळ नेहमी ठेवायला हवा. त्यामुळे तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये नेहमी प्रगती होते आणि तुमचीसुद्धा प्रगती होते. तर चांदीचा चौकोनी तुकडाच का ठेवायचा? कारण चांदीचा तुकडा हा माता महालक्ष्मीला आकर्षित करत असतो आणि चारी बाजूनी तुमच्याकडे अडकलेला पैसा यायला सुरुवात होते. म्हणून चांदीचा चौकोनी तुकडा आपल्याला आपल्या लॉकरमध्ये ठेवायचा आहे. शक्यतो ही चांदीचा जो तुकडा असतो तो गुरुवारी आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचा आहे. तसेच दुसरी चांदीची वस्तू म्हणजे चांदीची चेन. ज्या व्यक्तींचं लग्न जमत नाही, लग्न जमत असताना अनेक अडचणी येतात, अशा व्यक्तींनी शुक्ल पक्षातील पहिल्या सोमवारी सकाळी आंघोळ केल्यानंतर आपल्या गळ्यामध्ये चांदीची चेन परिधान करायची आहे, घालायची आहे. असं केल्यामुळं त्यांचा चंद्रमा हा व्यवस्थित होऊन त्यांचा विवाह योग हा लवकर जुळून येतो. त्याचबरोबर ज्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये प्रथम भावमध्ये राहू केतू आहेत अशा व्यक्तींनी सुद्धा चांदीची चेन ही नक्की परिधान करावी. त्यामुळे या ग्रहांची जी वक्रदृष्टी असते ती नष्ट होते. ज्यांना कोणाला असं वाटतं की आपला उद्योगधंदा हा तेजीत व्हायला हवा, आपल्या व्यवसायामध्ये नेहमी वाढ व्हायला हवी, अशा व्यक्तींनी आपल्या घरामध्ये चांदीचा हत्ती म्हणजे चांदीची gajlaxmi ही नेहमी ठेवायची. चांदीचा हत्ती ठेवल्यामुळं अपेक्षेपेक्षा जास्त व्यवसायामध्ये वाढ होते आणि आपल्याला धनवैभव हे प्राप्त होतं. आपल्या घरामध्ये, दुकानामध्ये चांदीचा हत्ती ठेवल्यानं माता महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. पण त्याचबरोबर श्री गणपती बाप्पाची सुद्धा कृपादृष्टी आपल्यावर होत राहते. आपल्याला बाहेर समाजामध्ये मानसन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देण्यासाठी हा चांदीचा हत्ती अतिशय महत्त्वाचं कार्य करतो. त्यामुळं हत्ती चांदीचा हा नेहमी आपल्या घरामध्ये असावा. त्यानंतरची चांदीची वस्तू म्हणजे चांदीची डबी. जर आपण चांदीच्या डबीमध्ये थोडंसं पाणी भरून ही डबी तिजोरीमध्ये ठेवली तर असं केल्यामुळं आपल्या तिजोरीमध्ये प्रचंड प्रमाणात धनाची वाढ होते आणि माता महालक्ष्मी आपल्या तिजोरीकडं आकर्षित होते. परिणामी आपल्या घरामध्ये नेहमी पैसा हसत खेळत राहतो. ज्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये चौथ्या स्थानावर राहू असतो अशा व्यक्तींनी चांदीच्या डबीमध्ये नदीमधील पाणी किंवा त्याच्याऐवजी मध भरावा आणि ही डबी तिजोरीमध्ये ठेवावी. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक गोष्टी घडून यायला सुरुवात होते.
तर हे पाणी तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी चांदीच्या डबीमध्ये भरून आपल्या लॉकरमध्ये ठेवायचे आणि पौर्णिमेलाच ते पाणी बदलायचे. हे पाणी तुम्ही तुळशीच्या रोपाला घालू शकता. त्यानंतर पुढची महत्त्वाची चांदीची वस्तू म्हणजे चांदीचा ग्लास. आज आपल्या घरामध्ये चांदीचा ग्लास अवश्य ठेवा. चांदीच्या ग्लासमधून पाणी पिलेलं अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ज्या घरामध्ये नेहमी सकारात्मक वातावरण असतं अशा घरांमध्ये माता महालक्ष्मी आणि कुबेरदेव यांचं नेहमी वास्तव्य असतं. परंतु आपल्यापैकी अनेकांना अशी सवय असते की अनेकांच्या घरी चांदीचा ग्लास असतो, परंतु तो लॉकरमध्ये पडून असतो, तो ते ग्लास वापरत नाहीत. जर का तुमच्या घरी सुद्धा असा ग्लास असेल आणि तो चांगल्या स्थितीत असेल तर अवश्य वापरा. असाच घरामध्ये पडून ठेवून देऊ नका, अन्यथा नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. चांदीच्या वस्तू जर तुमच्या आसपास राहिल्या तर तुमच्या जीवनामध्ये नेहमी सुख, शांती, वैभव, पैसा भरपूर प्रमाणामध्ये निर्माण होऊ लागतो. तर आपल्या घरामध्ये आणखीन एक महत्त्वाची चांदीची गोष्ट असायलाच हवी, ती म्हणजे चांदीचं ताट, जे की ज्याच्यामध्ये आपण आपल्या घरामध्ये काही विशेष कार्य असेल, विशेष सण असेल, विशेष उद्यापन किंवा इतर काही महत्त्वाच्या दिवशी तुम्ही या चांदीच्या ताटामध्ये घरच्या देवांना नैवेद्य दाखवू शकता. तर अशा गोष्टी या तुमच्या घरामध्ये असायलाच हव्यात. तर आजच्या व्हिडिओपुरतं इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्यापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.